Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. उन्हाळ्याची चाहूल लागताच बाजारात आला गरिबांचा फ्रीज. उन्हाच्या झळा बसू लागल्या की आठवण येते ती माठ्यातील थंडगार पाण्याची, ज्याने तहान आणि मनही शांत होते. त्यामुळेच उन्हाळ्याची चाहूल लागताच बाजारपेठेत माठ विक्रीला आल्याचे दिसून येत आहे. सामान्य लोकांना फ्रीज घेणे परवडत नसल्याने उन्हाळ्यात माठाची मोठ्या प्रमाणात विक्री होते. फ्रीजसारखाच थंडावा देणाऱ्या या माठांना चांगली मागणी असल्याचे दिसून येत आहे. सध्या इचलकरंजी बाजारात गद्रे दत्त मंदिर, शेळकेमळा महालक्ष्मी मंदिर व कुंभार गल्लीसह वेगवेगळ्या भागामध्ये माठ विक्रीला आल्याचे दिसून येत आहेत. यामध्ये वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये काळ्या व लाल मातीचे माठ विक्रीला आले आहेत. उन्हाळ्यात अनेकांना माठातील थंड व चवदार पाणी पिण्याची सवय असते. त्यामुळेच शहरी व ग्रामीण भागात प्रत्येक वर्षी नवीन माठ घेतला जातो. कोरोनामुळे मागील हंगामात उन्हाळ्यातही मातीचे माठ तयार करणारे उद्योग अडचणीत सापडले होते. मागील दोन वर्षात या व्यवसायावर मोठा परिणाम झाल्याने हातावर काम करून उदरनिर्वाह करणाऱ्या व्यावसायिकांच्या कुटुंबांना मोठं नुकसान सहन करावं लागलं. मात्र यंदा सर्व सुरळीत सुरू झाल्यामुळे व्यवसाय चांगले चालतील अशी अपेक्षा या व्यावसायिकांना आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.